कुंभ सुरू आसा आणि तुम्ही एक स्पेशल डिमांड केल्लो की महाटुंभा गोवा सरकारान स्पेशल ट्रेनी खातीर नियोजन करचें म्हण स्पेशल ट्रेनी आमकां मातशी चड म्हायती जाय आशिल्ली आमकां सगळ्यांना खबर आसा की महाकुंभ जो जाता वो एक एक आता एकशे चोवेचाळीस वर्सांनी जाता फुडलो महाकुंभ जो येतो तो एकशे चोवेचाळीस वर्सांनी येतलो येतो हो सदांच जस पण ह्या टायम प्लॅनेटरी पॉल्युशन इतली सुंदर आसा म्हणजे सगळे प्लेटर्स एका हातून आम्ही आणि योग फक्त एकशे चव्वेचाळीस वर्सांनी येता सो म्हाका दिसले की आमची देवदर्शन यात्रा ही स्कीम चालू आशिल्ली कांय कारणाक लागून बंद पडली निमित्त ती स्टार्ट करची आणि ही सर्दी साधून म्हणजे ताजे एक बरें मॅसेज म्हणजे हात भर दिवचें आम्ही सगळ्याकडे वचून आले आम्ही शिर्डी वचून आम्ही तिरुपती गेले आम्ही निलंकरी वचून आले सो महागुप्पात किती आमचे खुपशे गोयकार आज थं महागुप्प वचून आलेले असा आणि ते, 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 ते जे आग्रह करतात त्यांना खूप बरं दिसत एकदा मोठा महाकूप्प थं जाता गोयकारांक त्याचे बेनिफीट मिळचे म्हणून आणि खूपशे गोयकार म्हणजे आमचं साऊथ गोवाताचा सा। आदल उपांत्यपासून जे पसून थंय वचून आले आणि सगळ्याकडे एक बरे वातावरण म्हणजे पहिल्या दिसा पहिले की अशे पासष्ट कोटी लोक थंडी महाकुंबात स्नान करतात आणि त्या खातीर म्हाका दिसले की दिसां दीस गर्दी वाढत असं आम्ही मागणी केली आपल्या मुख्यमंत्र्याकडे उडाले मिनिस्ट्रेशन दरकार मिनिस्टर कडेन त्यांच्याहीकडे उडले तेही पॉझिटिव्ह दिसता पूण इतली गर्दी थंय प्रचंड प्रमाणाचेर आसा सो ताजेर खंय ती ते त्रास जावचो न्ही जणटे बुडिंग वतात त्यांची ट्रेन खूप शेणलं कसे काय ताजे विचार चालू आसा हा पॉझिटिव्ह असा की हंड्रेड पर्सेंट महापौर आमच्या सरकार ट्रेन धाडलीच इतकं मला विश्वास असा धड़प धाडप गरजेची असं जे टिओीज दिसतात खुपशे आज वयस्कर आसा तांना दिसतात की व तरी चान्स झाडं मेसो चोवेचाळीस नसतो दुसशे जण असले दुसरं मेळप आपलं शक्य न असं त्यांना सगळ्यांना जो फायदा जाऊचा सरकाराकडे मागला मुख्यमंत्री आणि मिनिस्टर यांचे पूर्ण विश्वास असा किती तरी मार्क काढून